वजनासाठी
या स्पर्धेसाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय उपमहाराष्ट्र केसरी मोडळे नाना उपस्थित झाले, त्यांचंही अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
त्या ठिकाणी उपस्थित राहा.
आणि आमचे दुसरे मार्गदर्शक राष्ट्रीय खेळाडू बाप्पाजी दांडे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतोय.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर, Rishikesh Uchale Ahilyanagar blue costume mat क्रमांक 2 जवळ यायचे, रिपेचेस राऊंड.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी वस्ताद
आणि ओमकार गायकर रायगड रेड कास्ट्यूम.
मारुती सातव सर माथ्याकडे क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेलं आहे.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर आपण तयारी करून पटकन मॅट क्रमांक 2 वरती या. हा,
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे मारुती सातव सर माथेगड क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेलं आहे.
मनीष ओमकार गायकर,
आमदार संग्राम जगताप यांचे सहकारी महाजन साहेब यांचंही सहर्ष स्वागत आहे.
ओमकार गायकर रेड costume.
मॅट आखाडा क्रमांक
Shri Rishikesh Uchale Ahilyanagar blue costume.
सोन्या उचाळे, सोन्या चल लवकर.
चला मान्यवर विलासभाऊ कोतरे सर, पांडुरंगभाऊ खानेकर, श्रीकांत जांभूळकर, बापूदादा लोखंडे,
कंटिन्यू ऍक्शन आहे. 2 पॉइंट्स.
वारे चहा.
सगळे मान्यवरांच्या शुभ हस्ते.
आमदार संग्राम जगताप यांचे सहकारी सोनवणे साहेब नायब तहसीलदार यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आयोजक आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. 92 किलो वजन गट माती विभाग सेमी फायनल.
यानंतर Akash Nagare Beed red costume विरुद्ध शुभम पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्ट्यूम.
blue एकच कोच, ब्ल्यू एक कोच,
पुढचे रिपेचेस राऊंड.
ब्ल्यू एकच कोच.
महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे आणि हनुमंतराव माळी.
पुन्हा पुन्हा ती सूचना द्यावी लागते आपल्याला.
स्वप्नील शेंडे कोल्हापूर विरुद्ध विश्वचरण सोलांकर सोलापूर. 92 किलो माती विभागाची एक अटीतटीची लढत चालू आहे. चालू कुस्तीनंतर श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचा आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
पैलवान संदीप रासकर यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आयोजक आमदार संग्राम भाई जगताप यांच्या वतीने सहर्ष असे स्वागत आहे.
आकाश नागरे बीड लाल काशीमध्ये तयार राहा आणि शुभम पाटील कोल्हापूर ब्लू काशीमध्ये तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा ऋषिकेश पाटील कोल्हापूर पैलवान विजयी.
ए आबा, आबा कुस्ती लावायची, थांब इथे, थांब थांब ना,
पुढची कुस्ती लागेल
अरे थांब राव.
74 किलो वजन गट, गादी विभाग, मॅट क्रमांक 1 वरती
पैलवान सुनील मांगडे यांचे सहर्ष स्वागत आहे.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये या.
आबा भोसले यांनी स्टेजवर आहे, त्यांच्या हस्ते कुस्ती लावायची.
योगेश तापकीर पिंपरी चिंचवड निळा कास्टमध्ये या.
आबा भोसलेंनी त्वरित स्टेजवर यावे.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये, योगेश तापकीर
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर
निळ्या कास्टमध्ये.
सेमी फायनल मध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा.
विजय.